हे घरून करून आणलेत, कारण इथं लय धुराने डोळे जाम होते आणि वारं लागतंय ना. तर बघा आपलं आता जेवायला आपण घेणार आहोत.
खाली नको, खाली खाली.
हा, हे बघा, आता आपल्याला जेवण करायचंय. आपण झाकण ठेवू. 5 स्टार हॉटेलला सुद्धा फिक्कं पडेल अशी खाली बसून मातीमध्ये जेवणाची मजाच वेगळी. वरून निळं निळं आकाश आणि 100 फॅनला सुद्धा मागे सारेल अशी मस्त निसर्गामधली थंडगार हवा. तर कोणाकोणाला आवडेल अशा 5 स्टार हॉटेल्समध्ये जेवायला, तर या आमच्याकडे. आपण तयारी केली आहे, सगळं सामान आणलंय घरून, अगदी भांडी बिंडी. आणि हे बघा 3 दगडाची चूल केली आणि हे आपल्या आपल्या झोपडीमध्ये बघा, ही आपली झोपडी आहे आणि यामध्ये आपण चूल केली आणि आज आपल्याला इथं स्वयंपाक करायचा आहे अगदी मस्त आणि खायचं इथंच. चला आता आषाढ महिन्यातले 2-3च दिवस राहिलेत, तर घ्या खाऊन, नंतर काय दसऱ्यापर्यंत आपल्याकडं नसतं. तर चला करते मी सुरुवात स्वयंपाकाला. नमस्कार मंडळी, चला आज आपल्याला शेतात आषाढ पार्टी करायची आहे ना. तर बघा आमची जानू, तनू, मी आले आधी स्वयंपाकाला आणि आता नंतर आपल्याला आपली वहिनी आणि आपली पोरं बारके बच्चे कंपनी येणार आहेत. तर आपण तोपर्यंत स्वयंपाक करून ठेवू, कारण वावरात ना लय मुंग्या आहेत लहान पोरं आणायला, मग त्या मुंग्या चावतील त्यांना, म्हणून फार स्वयंपाक झाल्यावर त्यांना बोलवायचंय. तर चला आपण स्वयंपाक चला आता भात धुवून ठेवलाय, तर तोपर्यंत भात होतोय आणि नंतर आपण आपलं कालवण शिजायला घालणार. तिखटच चांगलं लागतं ना भात.
माझी जाळ लावून
चला आता आपल्याला यामध्ये चिकन टाकायचं शिजायला. का केलं मला असे शिवून घेणार साड्या दोन.
रोज घालतो.
नको बाई.
तर चला आता आपल्याला ना शिजायला टाकायचं आहे आपलं कालवण. तर मी टाकला कांदा शिजाय परतायला, आपण छान परतून घेऊ. तर हे बघा मी कशात तेल आणलंय. <laughs> ऐक नाही, मस्त बाटली आपल्याला वावरात सांडाय नको काय नको. तर आता कांदा परतायला एवढं आणि फोडणीच्या वेळेला बाकी टाकू. मस्त बाटली.
हॅलो कुठे?
आपण ना यात हळद आणली आणि आपण यामध्ये हळद टाकून घेऊ. तर आपलं चिकन 1.5 किलो आहे. करायला उशीर नाही झाला पाहिजे, कारण ना संध्याकाळीच व्हिडिओ सोडायचा आपल्याला. तर बघा त्यासाठी एवढं मीठ टाकते मी. आपल्याला थोडंसं खारा रस्सा करायचा आहे ना, म्हणून थोडं जास्त मीठ टाकते मी. आता हे मस्त असं हळद मीठ लावून त्याला ठेवणार आपण. आता लोक दही बी लावून ठेवतात मेरीमीठ करून, पण खरं सांगते आम्हाला आंबट आवडत नाही घरात कोणालाच, त्याच्यामुळं मी दही किंवा टमाटर नाही घालत त्याला. हा फ्राय असेल तर त्याला टमाटर नक्की घालतो आम्ही, पण आपल्याला करायचं आहे रस्सा, भाकरी चुरून खायला, अगदी कुस करून खायचा, बाजरीच्या भाकरी आणि रस्सा. काय परतायचा, परतू दे जरा, सारखं नको हलू.
हॅलो की जानी.
बघा आपल्याच वावरातली कोथमीर आणि अगदी हिरवी हिरवी गार मस्त. तर वाटणामध्ये मी घरून वाटण वाटून आणलंय, त्यात घातलेली आहे कोथिंबीर. आणि आता ही आपल्याला फोडणीला टाकायची. आपण हिंग टाकलाय, कोथिंबीर, हळद बिळद सगळं टाकलंय यामध्ये. आता ही कोथिंबीर टाकते मी. हे बघा अशी कोथिंबीर टाकली. आणि आता आपल्याला हे टाकायचंय, कांदा चांगला लाल झाला की, आणि ही कोथिंबीर एवढी रस्स्याला उकळी आली की नंतर टाकूया. आपला कांदा परतलाय आणि आता हे टाकते शिजायला. दगडाची चूल आहे, कसं आहे त्याला पण व्यवस्थित आज पहिल्यांदाच केली नाही तर.
आता याच्यामध्ये लागणार आहे आपल्याला गरम पाणी. तर गरम पाणी आपण ताटावर गरम करूनच पाणी वाटणार आहे, तसं गार पाणी अजिबात वाटायचं नाही. झाकण आणि गरम पाणी वतलं म्हणजे कालवणाला चव येते चांगली आणि ते शिजतं पण पटकन. तर आता आपण हे गरम पाणी झालं की मग त्याच्यात वतो आणि आपलं चिकन मस्त असं शिजलंय. आता ना आपण त्याला फोडणी देऊन घेऊ. तर बघा, आपले ना एक घरचेच मसाले आहेत. आपण आता हे मसाले टाकणार आहोत त्याच्यात. आपण ना तेल ओतून घेऊ बघा आता. मस्त आपण ना आता हे वाटण तळून घेऊ. तर मी ना घरूनच वाटण वाटून आणले, कारण आपल्याला इथं काही खलबत्ता नाही किंवा हे नाही आहे, त्यामुळे मी घरूनच वाटण वाटलं. तर हे बघा, आपण ना येसूर वाटून आणलेलं आहे घरून. अगदी तेजपत्ता, धनं, हवरे तीळ, फुटाण्याची डाळ आहे, बाजरी आहे, सर्व काही अगदी एकत्र मिक्स करून खसखस घातलेली आहे त्यामध्ये. छान असा येसूर आपण वाटून आणलेला आहे आणि आता हा मी काढून घेते. यामध्ये आपण हे पाणी टाकणार आहे. आणि उकळी फुटल्याच्या नंतर हा एव्हरेस्ट मसाला टाका, सुहाना मसाला. तेलामध्ये टाकण्यापेक्षा उकळी आल्यावर टाकलेला खूप चांगला. हा मस्त असा आपला रस्सा तयार झालेला आहे, अगदी छान शिजलंय. आणि आता थोड्याच वेळात आपल्या गरमागरम भाकरी येतील आणि आपण आता जेवायला बसणार. घरून करून आणलेत, कारण इथं लय धुराने डोळे जाम होते आणि वारं लागतंय ना. तर बघा, आपलं आता जेवायला आपण घेणार आहोत.
खाली नको, खाली खाली.
हा. हे बघा, आता आपल्याला जेवण करायचंय. आपण झाकण ठेवू.
भाकरी.
निळ्या निळ्या आकाशाखाली बसून जेवायचं आणि इथं फॅनची गरज नाहीये. हे चला. कसं मस्त, अगदी फॅन नाही, कसला भारी मस्त हवा सुटली आहे आणि एकदम छान असं आमचं जेवण चाललंय बघा. या तुम्ही पण जेवायला. ए, काय खायचं तुला? मुर्ग मुर्ग खायचं? काय खाते बाबू? आ? अरे रे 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 रे, या जेवायला या. मस्त असं भारी जेवण आहे बघा.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. हे नवीन ऑप्शन आलेलं आहे, तर त्यामुळं आम्हाला पॉईंट्स मिळतात. तर खूप खूप धन्यवाद.